ठळक बातम्या. अक्कलकोट सोलापूर मार्गावर अपघातात महिला कर्मचारी साबळे यांचा मृत्यू. उमरगे जिल्हा परिषद शाळेला युनेस्को क्लब शाळेचा दर्जा. आणि अक्कलकोट येथे काँग्रेस आणि वंचित आघाडीचा प्रचार. अक्कलकोट सोलापूर रस्त्यावर कोनाळी गावाजवळील आश्रम शाळेसमोर बसच्या धडकेत दुचाकी वाहनावरील महिला पोलीस कर्मचारी आरती साबळे यांचे निधन झाले. आरती साबळे या अक्कलकोट येथे बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या बंदोबस्तासाठी आल्या होत्या. बंदोबस्त करून त्या सोलापूरला आपल्या दुचाकी वाहनावरून जात असताना बसच्या धडकेत त्यांचा मृत्यू झाला. आरती साबळे या सोलापूर पोलीस मुख्यालय येथे कार्यरत होत्या. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केले जात आहे. श्री वटवृक्ष स्वामी मंदिर व श्रीराम मंदिर येथे सालाबादाप्रमाणे रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी दिली. दिनांक 11 व 12 एप्रिल रोजी सायंकाळी 4 ते 6 व दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत हबप योगीराज महाराज गोंदीकर यांचे कीर्तन श्री स्वामी समर्थ मंदिरात होणार आहे. रामनवमी निमित्त देवस्थानच्या स्टेशन रोडवरील श्री राम मंदिर येथे भजन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम होणार आहेत. दुपारी 12 वाजता श्री राम जन्मोत्सव होणार असून दुपारी 2 वाजेपर्यंत भोजन महाप्रसाद देण्यात येणार आहे. भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांनी केले आहे. अक्कलकोट तालुक्यातील उमरगे जिल्हा परिषद मराठी शाळेला आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था युनेस्को यांच्याकडून युनेस्को क्लब शाळा म्हणून दर्जा मिळाला आहे. असा दर्जा मिळवणारी अक्कलकोट तालुक्यातील उमरगे जिल्हा परिषद शाळा ही पहिली ठरली आहे. युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून विविध देशातील शाळांना आंतरराष्ट्रीय मानांकन दिले जाते. युनेस्को क्लब शाळेचा दर्जा मिळाल्यामुळे शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध स्पर्धेत भाग घेता येणार आहे. युनेस्को मार्फत राबविण्यात येणारे विविध जगातील दिवस नाविन्यपूर्ण पद्धतीने साजरा करता येतील. यामुळे विद्यार्थ्यांच्या जागतिक स्तरावरील माहिती मिळणार आहे. युनेस्को क्लब उमरगे शाळेमध्ये क्लब डायरेक्टर म्हणून बालाजी हदवे, सेक्रेटरी म्हणून संध्या बशेट्टी यांची निवड करण्यात आली आहे. तसेच शाळेतील 20 विद्यार्थी क्लबचे सदस्य आहेत.
यासाठी मुख्याध्यापक मल्लिकार्जुन सोमेश्वर, संतोष जिरगे, श्रीमती कन्याकुमारी पडवळ यांचे सहकार्य लाभले. वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचारार्थ MIMचे सोलापूर शहर अध्यक्ष तौफिक शेख व प्रवक्त्या रमा गोरख यांची कारंजा चौक येथे कॉर्नर सभा संपन्न झाली. याप्रसंगी तौफिक शेख यांनी देशाची चांगली पिढी घडविण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांना निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी भारिप तालुका अध्यक्ष शिलामणी बनसोडे, शहर अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे, सूरज आरकराव, अमित गायकवाड, मल्लीनाथ पाटील, संदीप मडिखांबे, चंद्रशेखर मडिखांबे, समीर शेख, रवी पोटे, उत्तम इंगळे, देवानंद अस्वले, सुनील थंब, राहुल रुही, खंडू खंडाळे आदींसह पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर लोकसभेचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 11 मध्ये काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी होम टू होम प्रचार केला. यावेळी मतदारांना सुशीलकुमार शिंदे यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा अनिता खोबरे, माजी नगरसेविका सुनंदा बकरे, काँग्रेस शहर अध्यक्षा सुनीता हडलगी, नगरसेवक सद्दाम शेरीकर, भीमा कापसे, उद्योगपती काशीनाथ गोळे, रईस टीनवाला, रामचंद्र समाणे, मुबारक कोरबू, श्रीशैल अळ्ळोळी आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.